नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. या 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरात मंगल कलश भरायचा आहे आणि ज्यांनी कोणी मंगल कलश भरला नसेल त्यांनी या 9 दिवस या नवरात्रीपासून मंगल कलश भरून ठेवायचा आहे. आपल्याला जीवनात कुलदेवतेचे स्थान हे देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. कुलदेवतेची सेवा केल्याने आपले अनेक मार्ग मोकळे होतात. कोणत्याही मार्गाची वाटचाल करावयाची असल्यास कुलदेवतेच्या सेवेला अग्रक्रम द्यावा. त्यामुळे मोक्षाकडे मार्गाकडे जाताना किंवा थोर देवाची कृपा संपादन करताना अगोदर आपल्याला कुलदेवतेची सेवा करून तिची संमती घ्यावयाची असते. निरनिराळ्या बाधा, व्याधी, सतती, विवाह, शत्रुनाश, आर्थिक अडचणी, कुटुंबाची शांती, आरोग्यविषयी कुलदेवतेची कृपा आपल्यावर राहावी यासाठी आपल्याला या 9 दिवसामध्ये कुलदेवतेची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे मंगळवारी, शुक्रवारी आणि दुर्गा अष्टमी, नवमी याच्या नवरात्रामध्ये देवीची ओटी भरायची आहे आणि एकदा मूळ स्थानावर जाऊन आपल्याला तिची भेट द्यायची आहे. त्याचप्रमाणे या 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरीसुद्धा देवीची ओटी भरायची आहे. घरात कुठल्याही मंगल कार्यास सुरुवातीला प्रथम आपल्याला आपल्या कुलदेवतेची पूजा करायची असते. दिवसामध्ये आपल्याला देवीचे नामस्मरण चालू करायचे आहे. दररोज एक माळ 99 मंत्राची घ्यायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. दररोज एक माळ या 99 मंत्राची आपल्याला घ्यायची आहे. तसेच घरात नवरात्र सुरू असताना आपल्याला तसेच आपण जर उपवास करत असाल तर परअन्न आपल्याला या 9 दिवसामध्ये घ्यायची नाही आहे. परअन्न म्हणजे आपल्या घर सोडून बाहेरचं जेवण आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर आज आहे पहिला दिवस नवरात्रीचा आणि या पहिल्या दिवसामध्ये शैलपुत्री, शैलपुत्री म्हणजे हिमालय पर्वताची पुत्री, म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, म्हणजे हिमालय पर्वताची ही पुत्री आहे. तर खूप वर्षापूर्वी राजा दक्षानी सती ही कन्या होती. ती भगवान शिवाची मोठी भक्त होती. पुढे शिवाचा तिच्याशी विवाह झाला. राजा दक्षाने एकदा मोठा यज्ञ केला आणि भगवान शिवावर ते कोण्या कारणामुळे क्रोधित असल्यामुळे त्यांनी शिवाला त्या यज्ञात सामील होण्याचं आमंत्रण दिलेलं नाही. सतीला ते सहन झाले नाही. तिने रागाने त्या यज्ञात त्या होममध्ये उडी घेतली आणि स्वतःला तिने अग्नीत होम केले. यानंतर पुढे तिचा जन्म झाला आणि ती शैलपुत्री म्हणून लागली. मोठ्या झाल्यावर शैलपुत्री पुन्हा विवाह शिवासी झाला आणि तिला जगातली जननी म्हटलं गेले आहे. पहिल्या दिवशी आपल्याला शैलपुत्रीची पूजा करायची आहे. शुद्धता, भक्ती आणि स्थैर्याचे प्रतीक म्हणून तिला मानल्या जाते आणि तिचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. पांढरे फूल, दीप, धूप तिला अर्पण करावे. तुपाचा नैवेद्य तिला प्रिय आहे, त्याप्रमाणे दुधाचा नैवेद्यसुद्धा तिला अर्पण करावा. मी सुरुवातीला मंगल कलश भरून घेतलेला आहे. मंगल कलश कसा भरायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याचप्रमाणे दिवयाचा सुद्धा प्रज्वलित करून घेतलेला आहे. अशीही मी सुपारी आपली कुलदेवता म्हणून तिची या 9 दिवसामध्ये पूजा करायची आहे. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या ह्याच्यात मी 9 दिवसामध्ये घरात दीप प्रज्वलित करत असते आणि त्याची पूजा करत असते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा.